जय हिंद मित्रांनो, आज 15 सप्टेंबर आहे, म्हणजे आपण सप्टेंबरचा अर्धा महिना आलेलो आहे. आता येणाऱ्या दिवसात जाहिरात येतील आणि आपल्याला लेखीला एक 3 ते 4 महिने मिळतील. मग ह्या 3 ते 4 महिन्यामध्ये अशी कोणती पुस्तकं वाचली पाहिजे जेणेकरून कमी काळामध्ये आपल्याला 80+ मार्क मिळतील किंवा मिळण्यासाठी मदत होतील, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे मी तुम्हाला दोन अजून एक्स्ट्रा स्मार्ट गोष्टी सांगणार आहे. ते म्हणजे ह्या उरलेल्या काळात तुम्हाला कुठलं ऑनलाईन कोर्स लावलं पाहिजे आणि कुठलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या भरतीचे अपडेट्स आणि चालू घडामोडीचे सगळे अपडेट्स व नोट्स आणि अभ्यास हे सगळं मिळते. तर हे सगळं आपण ह्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहू. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज सरांनी चष्मा लावून व्हिडिओ शूट करतायत. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो एवढा स्मार्ट आहे आणि त्यामध्ये मी देखील स्मार्ट आहे. तर हे दोन स्मार्टगिरी जर एकत्र आले तर मग गोष्टीच सगळ्या स्मार्ट होतील ना, आणि आमच्या दोघांच्या स्मार्टपणामुळे तुम्ही पण स्मार्ट होतील की नाही. मग मित्रांनो, सर्वात पहिलं आपण बोलूया प्रश्नसंचाबाबत. प्रश्नसंच तुम्हाला आहे ना 3 प्रश्नसंच घ्यायचे. कुठले? एक घ्यायचे 24,500 जे रिसेंटचं आहे, त्यानंतर जे ओल्ड आहे 15,200. बघा हा व्हेरी इम्पॉर्टंट असणार आहे. 15,200 तुम्ही शोधा म्हणजे शोधा. जर तुम्हाला अजून चांगले मार्क पाहिजे असतील, 80+ घ्यायचे असतील तर तुम्हाला थोडंसं मेहनत घ्यावी लागेल. ऑनलाईन, ऑफलाईन किंवा जे पोलीस झालेले आहेत, जुने विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे आहे का तर बघा आणि तसं ते एक घ्या. आणि दुसरं घ्यायचं तुम्हाला पोलीस भरती ग्रंथ विठ्ठल बडे सरांचं. बघा हे दोन प्रश्नसंच आहेत ना, हे थोडे वेगवेगळे आहेत. हा जरा काय आहे मिक्स टाईप आहे, ओके, आणि हा काय विश्लेषण आहे. म्हणजे आता नवीन पोरं तयारी करतात ना, त्यांना कसलं काहीच माहित नसते. मग ती लोक जर हे प्रश्नसंच असं मिक्स वाचत गेले ना तर त्यांचा तेवढा अभ्यास होणार नाही, कारण त्यांच्यासाठी सगळे प्रश्न नवीन आहेत. मग त्यांनी काय करायचंय, हे तर वाचायचंच आहे पण हे सुद्धा वाचायचंय. आता ह्याच्यामध्ये काय आहे, घटकनिहाय तुम्हाला विश्लेषण करून दिलेलं आहे. उदाहरणार्थ इतिहास, इतिहासामध्ये 5-6 वर्षामध्ये कसे कसे प्रश्न विचारलेले आहेत ते सगळी माहिती तुम्हाला इकडे मिळणार आहे. ओके, म्हणून नवीन मुलांसाठी हे आणि हे पुस्तक दोन्हीही महत्वाचे आहेत, दोन्हीही तुम्हाला घ्यायचे आहेत कंपल्सरी. ठीक आहे, नेक्स्ट आहे पुस्तकं. आता पुस्तकं जर जीकेचा विचार केला ना मित्रांनो, जीकेचा, तर तुम्हाला वर्दीचा राजमार्ग हा पुस्तक घ्यायचा आहे. ओके, मी परत सांगतोय, ज्यांच्याकडे सह्याद्री आहे, नोबेल आहे किंवा इतर आहे त्यांनी हे घ्यायची गरज नाही. जे नव्याने तयारी करतायत त्यांच्यासाठी मी सांगतोय. ओके, वर्दीचा राजमार्ग ह्याच्यामध्ये पण एक सखोल माहिती दिलेली आहे. हे बघा, माझ्याकडे हा पुस्तक आहे.
ओके, हा पुस्तक आहे, एवढं जाडं पुस्तक आहे. आता ही जुनी आवृत्ती आहे, अजून नवीन आवृत्ती तुम्ही पाहिली तर अजून मोठे आहे, अजून जाड आहे. ओके, तर ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी एकदम डिटेलमध्ये दिलेल्या आहे, प्लस त्याच्या मागे प्रश्न देखील दिलेला आहे. ओके, तर हे पुस्तक एकदम बेस्ट आहे, लक्षात घ्यायचं. मी कोणाचंही प्रमोशन करत नाही. ओके, जर माझ्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला वर्दी मिळाली तर तेच माझ्यासाठी मोठं प्रमोशन असेल, कारण पोलीस भरतीची तयारी करणारे ही पोरं ग्रामीण भागातील गोरगरीब आहे आणि त्यांचं चांगलं भविष्य घडलं ना तर नेहमी मला आशीर्वाद मिळेल आणि मी अशीच तुमच्या आशीर्वादाने प्रगती करत जाईल. ओके, तर इथे कोणाचं प्रमोशन नसून हे आपल्याला पुस्तकं मी जे अभ्यास करतो त्याच्या बाबतीतच बोलतो. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला मराठीसाठी घ्यायचं आहे बाळासाहेब शिंदे, ह्याच्या पलीकडे विचार करायची गरज नाही. आणि मित्रांनो नेक्स्ट आहे नितीन महाले यांचं मॅथ्स पुस्तक. बघा, तुम्ही जेव्हा पोलीस भरती ग्रंथ आणि वर्दीचा राजमार्ग अभ्यास करताय तेव्हा तुमचं मॅथ्स आणि रिझनिंग, मराठी सगळं कव्हर होते, पण तरी आपल्याला थोडंसं त्या टॉपिकवर विशेष अभ्यास करायचा असतो, म्हणून ही पुस्तकं घेणं गरजेचं आहे, अन्यथा ही मी तुम्हाला पुस्तकं सांगितली नसती. ओके, आता प्रश्न राहिला सर रिझनिंगचं काय, रिझनिंग आणि चालू घडामोडी. तर मित्रांनो बघा, रिझनिंगसाठी तुम्हाला आता सध्याच्या घडीला कुठलंही पुस्तक घ्यायची गरज नाही. तुम्ही मागील पोलीस भरतीला जेवढे काही रिझनिंग विचारलेले सगळे प्रॅक्टिस करून घ्या, तुमचं रिझनिंग कव्हर होते. आणि करंट अफेअर्ससाठी मी तुम्हाला टेलिग्राम चॅनल सांगणार आहे आणि माझे स्वतःचे नोट्स देणार आहे, त्याच्यातून तुमचं चालू घडामोडी करंट अफेअर्स कव्हर होणार आहे. ओके, नेक्स्ट आहे मित्रांनो ऑनलाईन कोर्स कोणतं लावायचं. मित्रांनो बघा, तुम्हाला ऑनलाईन कोर्ससाठी मी दोन कोर्स सजेस्ट करतोय. एक आहे विठ्ठल बडे सरांचं जे महाराष्ट्र अकॅडमी आहे त्याच्यातली लाईव्ह रेकॉर्डेड बॅच आहे बघा 300 रुपयाला. फक्त 300 रुपयाला 8 महिन्यांसाठी तुम्हाला सगळे विषय इथे शिकवले गेलेले आहेत किंवा शिकवणार आहेत. तर हे मला असं वाटतंय की 300 रुपये वर्थ आहे. आणि मी बऱ्याच विद्यार्थी मित्रांचा रिव्ह्यू घेतलेला आहे, फीडबॅक घेतलेला आहे, तर ते लोक सॅटिस्फाईड आहेत या बॅच पासून. ओके, तर मला असं वाटतं की नवीन पोराने कंपल्सरी 300 रुपये बॅच लावली पाहिजे. ओके, आणि नेक्स्ट आहे मॅथ्स आणि रिझनिंग मध्ये बरेच लोक मॅथ्स आणि रिझनिंग मध्ये कच्चे असतात. ओके, तसं तर मॅथ्स आणि रिझनिंग इकडे देखील कव्हर होतोय, परंतु मी स्वतः सचिन ढवळे सरांची ही बॅच लावली होती. ओके, आणि राहिलेल्या काळातच म्हणजे एक 4-5 महिन्यातच परीक्षेच्या आधी, तर म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करतो की जर मॅथ्स आणि रिझनिंग तुमचं जर लूज असेल, म्हणजे तुमचा स्कोर येत नाही, वाढत नाही, तर तुम्ही सचिन ढवळे सरांची ही बॅच लावायची. ही मला वाटते काहीतरी 800 रुपयापर्यंत आहे. ओके, 800 रुपयापर्यंत आहे. तर ह्या दोन बॅच तुम्ही लावा की तुमचा परिपूर्ण अभ्यास या सगळ्या गोष्टीमधून कव्हर होणार आहे. आता राहिलं परीक्षांच्या अपडेट्स आणि जीकेचे नोट्स, करंट अफेअर्सचे अपडेट्स, करंट अफेअर्सचे नोट्स, तर हे सगळं कुठं मिळेल? तर ते मिळेल तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर. तुम्हाला दोन प्रकारचे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे. त्यासाठी सर्वात पहिलं टेलिग्राम नावाचं ॲप डाउनलोड करा. ओके, बाकी सगळं ॲप तुमच्याकडे नसलं चालेल, पण टेलिग्राम ॲप तुमच्याकडे पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सर्वात पहिलं तुम्हाला लावायचंय ओनली खाकी. काय लावायचंय? ओनली खाकी. हे खूप खूप गाजलेलं आहे. जवळपास 5 लाख सबस्क्रायबर आहेत. राहुल गाडे सरांचं ते टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन करा. तिथे तुम्हाला सगळं मटेरियल, टेस्ट बी सगळं मिळते. आणि त्याच्यानंतर आता महाराष्ट्रभर फेमस झालेलं ते म्हणजे dear police. Okay, dear police हे चॅनल जॉईन करायचं आहे. आता हे चॅनल का जॉईन करायचं आहे मित्रांनो? मी माझे स्वतःचे हस्तलिखित नोट्स तुम्हाला देत असतो, व्हेरियस प्रकारचे अपडेट्स, करंट अफेअर्स, त्यानंतर तुम्हाला स्टडी मटेरियल्स, ऑड प्रश्नावली, ह्या सगळ्या गोष्टी मी तिकडे तुम्हाला पुरवत असतो आणि अगदी मोफत. हे सगळ्या गोष्टी मोफत आहे. तर मला असं वाटते की हे जर सगळं तुम्ही व्यवस्थितरित्या केलं, तुमचा स्कोर 80 येणार, 100% लिहून देतो. बघा, 100% लिहून देतो की तुमचा जो स्कोर आहे तो 80+ येणारच. आणि मी सांगितल्यानंतर आणि तुम्ही हे फॉलो केल्यानंतर जर स्कोर वाढला नाही, असं होणारच नाही. माझ्या हाताखालून, माझ्या मार्गदर्शनाखाली बरेच लोक वर्दीचे स्वप्न पूर्ण केलेले आहेत. ओके, आणि तुम्हालाही जर वर्दीचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर हे सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा. आपले चॅनल आहे डिअर पोलीस, ह्याला सबस्क्राईब करून ठेवा. येणारे सगळेच व्हिडिओ अत्यंत महत्वाचे आहेत. सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत आणि नुसते पाहायचे नाहीत तर ते फॉलो देखील करायचे. ओके, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.